रोजगार स्वयंरोजगार विभाग आणि पिंपरी चिंचवड पुणे याच्यातर्फे आपलं आयोजित करण्यात आलं आहे. येत्या 25 जूनला म्हणजे बुधवारी सकाळी 9:30 ते 5 वाजेपर्यंत हा कार्यक्रम आहे. परंतु सर्व मान्यवर आणि माननीय अमित साहेब ठाकरे हे 9:30 वाजता तिथे उपस्थित असतील. तिथे आपण सगळ्या आस्थापनेला जवळपासच्या ज्या कंपन्या आहेत त्यांना निमंत्रित केलेलं आहे. त्याच्यासोबत प्रशिक्षण देणाऱ्या ज्या संस्था आहेत त्या तिथे येणार आहेत. गेले 2-3 महिने आमचे सहकारी आणि संपूर्ण मनसे टीम पुण्याची फार जोराने प्रयत्न करत आहे. त्याच्यात आपण पॅम्पलेट डिस्ट्रीब्युशन म्हणा की चौका चौकामध्ये त्याचे बॅनर म्हणा हे लावलेले आहेत. कॉलेजेसमध्ये, युनिव्हर्सिटीमध्ये, ITIमध्ये आपण टेबल लावून तिथे मुलांचं रजिस्ट्रेशन घेतलेलं आहे. आणि विभागातर्फे आम्हा सर्वांना आणि पुणे पिंपरी चिंचवडतर्फे आव्हान आहे की सगळ्यांनी तिथे यावं आणि एक चांगली संधी, एक बेरोजगार युवक युवतींना एक चांगला, एक असं म्हणायला हरकत नाही की आम्ही याला उत्सव म्हणतोय, महोत्सव म्हणतोय, कारण त्यांच्यासाठी एक ही मेजवानीच आहे. कारण त्यांना एका छताखाली संपूर्ण जवळपास 30 कंपन्या आणि 3000 वॅकन्सीजचा उपभोग घेता येणार आहे.
कोणकोणत्या वॅकन्सीज असतात?
सध्या त्यांच्याकडे आता आपण पाहिलं तर 12वी ITI साठी तुम्हाला क्वालिटी कंट्रोल पासून, पिकर पॅकर पासून, पॅकेजिंग इंडस्ट्री पासून, केमिकल इंडस्ट्रीज पासून आणि मेकॅनिकल इंजिनियर, केमिकल इंजिनियर ह्या सर्व क्षेत्रातल्या कंपन्या तिथे उपलब्ध आहेत.
किती नोंदणी झाल्या ऑनलाईन?
आतापर्यंत 1200 आपल्याकडे नोंदणी झालेल्या आहेत. हा मी कालपर्यंतचा आकडा आपल्याला सांगतोय. अजून 2 दिवस बाकी आहेत, त्याच्यामध्ये वाढ नक्कीच होणार आहे, कारण आपलं कॅम्पेन कालपासून अजून जोरात चालू झालेलं आहे.
जॉईनिंग केल्यानंतर कंपन्या अनेक वेळा अत्याचार करतात, एम्प्लॉयला काढून टाकतात. त्याबाबत आपल्या विभागातर्फे कशी काळजी घेण्यात येणार?
त्याच्यानंतर आपण काय करणार, तर पाठपुरावा करणार. तर त्याला काढून का टाकलं त्याचं कारण जर ते आपल्याला पटत नसेल किंवा कारण खरोखरच त्याच्यावर अन्याय झाला असेल तर तुम्हाला माहिती आहे की मनसे जिथे अन्याय असेल तिथे मनसे असतोच. त्याच्यामुळे त्याला पूर्ण न्याय देण्याचा आपण प्रयत्न करू.
येणाऱ्या कामगारांना या रोजगार मेळाव्यात इन्व्हॉल्व होण्यासाठी काय आवाहन करा?
कामगारांपेक्षा मी असं म्हणेन की जे युवक युवती आहेत, कारण हा कार्यक्रम जो आहे 10वी 12वी ग्रॅज्युएट आणि IT यांच्यासाठी आहे, या सर्वांनी ह्या कार्यक्रमाला यावं. कारण आतापर्यंत तुम्ही जे मेळावे पाहिलेत आणि ह्या मेळाव्यामध्ये एक वेगळंपण असं आहे की एकाच छताखाली आपल्याला प्रशिक्षण देणाऱ्या संस्था आणि नोकरी देणारे हे दोन्ही स्टॉल तुम्हाला त्या दिवशी भेट देता येणार आहे.